चला, नमस्कार मित्रांनो, मी Abuj patil स्वागत करतो तुमचं आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. चला पटकन एकदा आपल्या सगळ्या फ्रेंड्सला लिंक शेअर करायची आहे. TET एक्झाम जी सुरू झालेली आहे आजच्या या पहिली शिफ्ट त्याची पार पडलेली आहे TAIT. लक्षात ठेवायचं आहे, शिक्षक abhiyogyata, शिक्षक abhiyogyata abhiyogyata व बुद्धिमत्ता चाचणी, ठीक आहे, या विषयाची या ठिकाणी ही परीक्षा दोन हजार पंचवीस ची ही तिसरी TET आपल्याला पाहायला मिळते. आणि या तिसऱ्या TET मध्ये आजची या ठिकाणी सत्तावीस मे दोन हजार पंचवीस पासून काय झालेली आहे, परीक्षा सुरू झाली आहे. आणि त्याच्यामधली पहिली शिफ्ट पहिली शिफ्ट ही काय झाली आहे या ठिकाणी त्याची परीक्षा ही पार पडलेली आहे. लक्षात ठेवायचं, पहिल्या शिफ्टच्या या ठिकाणी पेपर झालेला आहे आणि त्या शिफ्टमध्ये नेमके सकारात्मक बदल आपल्या दृष्टिकोनातून काय महत्वाचे आहेत ते या ठिकाणी पाहण्यासाठी आजच्या या सेशनच्या माध्यमातून मी तुमच्या समोर आलेलो आहे. पुन्हा एकदा विनंती करतो की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा आवाज क्लिअर आहे का एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, पहिली शिफ्ट जर बघितली तर आपल्याला पाहता येईल नेमकं याच्यामध्ये काय काय आहे. ठीक आहे, आणि दोन हजार बावीसच्या तुलनेमध्ये काय बदल नेमका करण्यात आलेला आहे तो मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की सकारात्मक स्वरूपाचा हा बदल या परीक्षा परिषदेनं केलेला आहे. तो बदल नेमका काय आहे तो सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहता येईल. तर माझा आवाज क्लिअर आहे का एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय पटकन एकदा. चला, माझा आवाज क्लिअर आहे का कमेंट करायचे आता पटकन. चला, आणि ज्यांनी पेपर दिलेले असेल त्यांनी त्यांच्या पेपरचे अनुभव सुद्धा तुम्ही काय करू शकता, शेअर करू शकणार आहात. ठीक आहे, लक्षात ठेवा, इथं जर बघितलं तर नेमका बदल म्हणजे मागच्या वर्षाच्या तुलनेमध्ये हा बदल नेमका काय करण्यात आलेला आहे. चला बघा, इथं जर बघितलं दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस, ठीक आहे, दोन हजार सॉरी पंचवीस याच्यामध्ये झालेला बदल हा आपल्याला प्रामुख्यानं या ठिकाणी पाहता येईल. पहिला जर बघितलं दोन हजार बावीस मध्ये प्रश्नांचा जो स्वरूप आहे, प्रश्नांचा जो लेंदीपणा आहे तो या ठिकाणी दोन हजार बावीस मध्ये प्रश्न जे आहे ते ते आकाराने मोठे होते. लक्षात ठेवायचं की ते लेंदी स्वरूपाचे प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात कधी, दोन हजार बावीसच्या पेपरमध्ये, लक्षात ठेवायचंय. आणि दोन हजार पंचवीस मध्ये जे काही प्रश्नांचं स्वरूप आहे ते मॅक्झिममपणे त्यांचा जो आकार आहे तो आकार काय करण्यात आला आहे तर रिड्यूस केलेला आहे, कमी केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. हा सगळ्यात पॉझिटिव्ह बदल आहे. याचा फायदा विद्यार्थ्यांना असा होणार आहे, लक्षात घ्यावा की दोन हजार बावीस मध्ये काय होत होतं, पूर्ण स्क्रीनवरती प्रश्न दिसतच नव्हता. ठीक आहे, लक्षात येतं तुमच्या, प्रश्न एका पूर्ण स्क्रीनवरती दिसत नव्हता, पूर्णपणे या ठिकाणी काय व्हायचं, स्क्रीन पूर्ण स्क्रोल करावी लागायची.
आता काय होणार आहे, वन व्ह्यू मध्ये प्रश्न दिसत असल्या कारणानं या ठिकाणी ते सॉल्व्ह करायला सोपा जाणार आहे. लक्षात ठेवा, आपल्याकडं जो वेळ आहे त्या वेळेमध्ये पेपर टॅकल करत असताना मागच्या वर्षामध्ये मागच्या वर्षामध्ये खूप झालं तर एकशे वीस प्रश्नांपर्यंत विद्यार्थी पोहोचलेले होते. तर दोन हजार पंचवीसच्या या पेपर पॅटर्न मध्ये जे विद्यार्थ्यांनी पहिल्या शिफ्ट मध्ये पेपर दिलेले आहेत त्यांच्या प्रश्नांचा आकार हा छोटा असल्यामुळे काय झालेला आहे तर लक्षात ठेवा, या ठिकाणी तो आपल्याला आकार रिड्यूस झाल्यामुळं एका व्ह्यू मध्ये प्रश्न आल्यामुळं काय होतं याचा परिणाम, तर एका व्ह्यू मध्ये या ठिकाणी प्रश्न सॉल्व्ह करायला सोपा जातोय आणि एकशे पन्नास प्रश्नांपर्यंत विद्यार्थी या ठिकाणी पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळतात. पोहोचलेत म्हणजे काय, तर एकशे पन्नास प्रश्न त्यांचे सॉल्व्ह करून झाले. ठीक आहे, डेली ऐसा होगा ना एक फर्स्ट वाले सो मॉडरेट, हा लक्षात ठेवा त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये बदल होऊ शकतात. आता पहिल्यांदा जर बघितलं, पहिली शिफ्ट झालेली आहे, त्याच्यामध्ये नॉर्मलायझेशनच्या दृष्टिकोनातून त्यांनी कदाचित सोपा टाकला असू शकतो. हा, पण एक गोष्ट याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की अ, शिक्षण परिषद यापूर्वी त्यांनी डिक्लेअर केलेलं होतं की आम्हाला बँकर्स नाही घडवायचे, म्हणजे बँकिंग लेवलचे दोन हजार बावीस मध्ये जे प्रश्न आलेले होते ते बँकिंगचे प्रश्न होते, म्हणजे आयबीपीएस, पीओ वगैरे त्या प्रकारचे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. पण परीक्षा परिषदेने यावेळी जाहीर केलेलं होतं, डिक्लेअरली अगोदर सांगितलं होतं की आम्हाला बँकर्स घडवायचे नाहीत, आम्हाला शिक्षक घडवायचेत आणि त्याच लेवलनं त्याच दर्जाचे प्रश्न या ठिकाणी विचारले जातील असं प्रश्न त्यांनी स्पष्ट केलेलं होतं. आणि त्याच अनुषंगानं मग त्यांनी प्रश्नांचा जो दर्जा आहे तो दोन हजार बावीसच्या तुलनेमध्ये निश्चितपणे या ठिकाणी काय केलेला आहे, सोपा केलेला आहे. बरोबर, यावेळी प्रेडिक्शन आपल्याला पाहायला मिळतंय की पेपर पॅटर्न जो आहे तो निश्चितपणे तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये सोपा असणार आहे दोन हजार बावीसच्या तुलनेमध्ये आणि तो ऍज it इजच राहणार आहे. लक्षात ठेवा, म्हणजे पहिल्या शिफ्ट पासून अगदी शेवटच्या शिफ्ट पर्यंत, पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत जो पेपर पॅटर्न असणार आहे तो सोप्या, म्हणजे दोन हजार बावीसच्या तुलनेमध्ये, मी पुन्हा एकदा सांगतो, दोन हजार बावीसच्या तुलनेमध्ये सोपाच राहणार आहे. ठीक आहे, त्यामुळं शेवटी मी तुम्हाला प्रश्न कोणते आले, कोणत्या टॉपिक वरती आले आणि त्यांची वैशिष्ट्ये काय होती ती सुद्धा तुम्हाला सांगतोय. ठीक आहे, पहिल्यांदा एकशे पन्नास पर्यंत प्रश्न पोहोचलेले आहेत विद्यार्थी. दुसरी गोष्ट जर बघितलं तर इथं लेंदी स्वरूपाचे प्रश्न होते, आकाराने या ठिकाणी मोठे होता प्रश्न, तर इथं जो आहे आकार हा काय केला गेला आहे तर इथं लहान आकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आकार कसा होता इथं मोठ्या आकाराचे प्रश्न, तर इथं लहान आकार या ठिकाणी पाहायला मिळतो, त्याचा परिणाम तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा झालेला आहे. ठीक आहे, सर्व लाईक करा आपल्यासाठी सर व्हिडिओ बनवतायत. ठीक आहे, त्याच्यासाठी नाहीये, मुख्यत्वे तुम्हाला लक्षात ठेवा की याच्यामध्ये बदल का झाला तुमच्यासाठी पॉझिटिव्ह असणार आहे तो. ठीक आहे, लक्षात घ्या. आणखीन महत्वाची गोष्ट काय माहितीये का, दोन हजार बावीस मध्ये जर बघितलं आपण जीके आणि जीएस याच्यावरती प्रश्न आलेला नव्हता. काही शिफ्ट आले होते, काही शिफ्ट मध्ये प्रश्न आलेले नव्हते. त्याच पद्धतीनं दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा पहिली शिफ्ट जी पार पडलेली आहे त्याच्यामध्ये फक्त शैक्षणिक धोरण धोरणावरती या ठिकाणी एक दोन प्रश्न आलेले आहेत. अदरवाईज प्रश्न इथं सुद्धा तुम्हाला विचारलेला पाहायला मिळत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा आपण बघतोय पहिल्या दोन हजार बावीस मध्ये त्यांनी काय केलं होतं, जीके जीएस वरती प्रश्न विचारले नाही, पण शैक्षणिक घटकावरती काही प्रश्न विचारले होते. तेच पॅटर्न, तोच घटक या ठिकाणी सुद्धा काय होतोय, जीके जीएसच्या बाबत काय होतोय तर या ठिकाणी रिपीट होताना पाहायला मिळतोय. ठीक आहे, आणि जे काही प्रश्न येत आहेत ते कसे असणार आहेत रे, लक्षात ठेवायचं, वन लाइनर. ठीक आहे, आपण आतापर्यंत जी काही प्रॅक्टिस घेतली ती वन लाइनर स्वरूपामध्ये घेतली होती. आणि इथंही लक्षात ठेवा जीके जीएस चे जे प्रश्न इथं इथं थोडेसे टफ लेवलचे होते, मल्टी लाइनर स्वरूपाचे, तर इथं येणारे प्रश्न जे आहेत, आलेले प्रश्न जे आहेत ते कसे असणार आलेले तर वन लाइनर स्वरूपाचे आलेले आपल्याला पाहायला मिळतात. हे प्रामुख्याने या ठिकाणी काय करायचं तुम्हाला लक्षात ठेवायचंय, बरोबर आहे. तुमचे प्रश्न काय असतील, तुमचे काही अनुभव असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारत चला, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि एकदा लिंक शेअर करा, लाईक करा. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, चला आता बघा इथं जर बघितलं तर प्रश्न नेमके मॅक्झिममली रिझनिंग वरती आलेले प्रश्न कशा पद्धतीने असतील बघा, कोणते कोणते टॉपिक आहेत. सिटिंग अरेंजमेंट तुम्हाला यापूर्वी जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल, अनुभव आपल्याला पाहायला मिळतोय. मागच्या दोन हजार बावीस मध्ये ज्या टॉपिक वरती प्रश्न विचारले तेच टॉपिक त्यांनी रिपीट केलेले आहेत. ठीक आहे, त्यामध्ये जर बघितलं तुम्हाला पझल पाहायला मिळतोय. ठीक आहे, पझल असणार आहे. पझल नंतर जर बघितलं सिटिंग अरेंजमेंट, सिटिंग अरेंजमेंट, ठीक आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर आता ऍड्रेस क्वेश्चन असतील. आता बुद्धिमत्तेमध्ये जर बघितलं तर सिलॉगिझम, सिलॉगिझम हा टॉपिक महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. म्हणजे जर बघितलं तर सिलॉगिझम, ठीक आहे, याच्यावरती जर बघितलं तर तुम्हाला पाच ते सहा प्रश्न येत आहेत. नंतर लक्षात ठेवायचं की इनइक्वॅलिटी जी आहे, इनइक्वॅलिटी लक्षात ठेवा, good information for coming aspirants, लक्षात ठेवा. इकडे अगोदर लक्षात घ्या, महत्वाचं या इथं अगोदर बोलतोय. ठीक आहे, इनइक्वॅलिटी इनइक्वॅलिटी टॉपिक वरती सुद्धा जर बघितलं तर पाच ते सहा प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. ठीक आहे, नंतर जर बघितलं तर कोडिंग डिकोडिंग, कोडिंग डिकोडिंग जर बघितला तर याच्यावरती साधारणतः तीन प्रश्न आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं तर आपल्याला या ठिकाणी direction direction sorry coding decoding वरती पाच प्रश्न आहेत बरं का, लक्षात ठेवा पाच प्रश्न. त्याच्यानंतर जर बघितलं डायरेक्शन, ठीक आहे, डायरेक्शन या टॉपिक वरती म्हणजे आपण ज्याला काय म्हणतोय, दिशा ज्ञान म्हणतोय. ठीक आहे, दिशा ज्ञान म्हणतोय. दिशा ज्ञान वरती जर बघितलं तर जवळपास तीन प्रश्न आहेत. त्याच्यानंतर लक्षात ठेवायचं सिटिंग अरेंजमेंट असेल, पझल असेल, त्याच्यानंतर जर बघितलं या ठिकाणी पझलचे वेगवेगळे प्रकार त्याच्यामध्ये विचारले, जवळपास पझल पझल मध्ये जवळपास या ठिकाणी चार ते पाच प्रश्न या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहेत. लक्षात ठेवा. अजून जर बघितलं तर नॉन व्हर्बल नॉन व्हर्बल जे रिझनिंग होतं, लक्षात ठेवा, नॉन व्हर्बल रिझनिंग त्याचे जवळपास दहा प्रश्न या ठिकाणी विचारलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर क्रिटिकल रिझनिंग, क्रिटिकल रिझनिंग वरती सुद्धा याच्यामध्ये पाच प्रश्न विचारलेले आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा ऍड्रेसिंग मशीन, ठीक आहे, लक्षात ठेवा तिथे जर हा ऍड्रेस जास्त प्रश्न होते बघा, लक्षात ठेवा ऍड्रेसिंग टाईपचे जे क्वेश्चन आहेत ते जास्त असलेले आपल्याला पाहायला मिळतात. पण मेन टॉपिक जर बघितले तर तुम्हाला हेच लक्षात ठेवायचे. सिटिंग अरेंजमेंट वरती सुद्धा जवळपास पाच ते सहा प्रश्न आलेले तुम्हाला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर ब्लड रिलेशन, ठीक आहे, पण ब्लड रिलेशन मधला एक घटक तुम्हाला प्रामुख्याने लक्षात ठेवायचा आहे. ब्लड रिलेशन मध्ये त्यांनी जर बघितलं तर आपण बऱ्याच वेळा तयारी करत असताना काय करतोय तर इथं पाहत असताना लक्षात ठेवा, ब्लड रिलेशन मध्ये तयारी करत असताना आपण काय करत असतो की मराठीमधले शब्द पाठ करतो नाही का, नातेसंबंधातले आत्यान मामा काका वगैरे वगैरे. तर त्यांनी मराठीमध्ये प्रश्न देत असताना इंग्लिशच वर्ड यूज केलेले तुम्हाला पाहायला मिळतील. लक्षात ठेवा, नातेसंबंधाच्या बाबतीमध्ये त्यांनी काय केलेलं आहे तर इंग्लिश वर्डच यूज केलेत, म्हणजे त्याला ट्रान्सलेट करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला नाहीये, ट्रान्सलेट केलेले नाहीत. म्हणून लक्षात ठेवा या ठिकाणी ब्लड रिलेशनची तयारी करत असताना त्याला इंग्लिश शब्द हेच वापरा बरं का, त्याच्यावरतीच तुम्हाला प्रश्न सॉल्व्ह होऊ शकणार आहे. मराठीमध्ये सुद्धा त्यांनी निफ्यू तर निफ्यूच प्रश्न प्रश्नामध्ये टाकलाय मराठीमध्ये सुद्धा, त्या पद्धतीने या ठिकाणी नीस निफ्यू त्या पद्धतीचे शब्द आहेत ते तशाला तसे त्यांनी वापरलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून या ठिकाणी काय करायचंय तर ते इंग्लिश शब्द व्यवस्थित पद्धतीने बघून घ्यायचे. आता बाकीचे जर बघितले मानसशास्त्र, ऑब्विसली या ठिकाणी जेव्हा आपण बघितलंय मानसशास्त्र, ठीक आहे, मानसशास्त्र, तर मानसशास्त्रावरती आपल्याला अपेक्षेप्रमाणे म्हणजे दोन हजार बावीस ला ज्या पद्धतीचे प्रश्न विचारले गेलेले होते त्याच पद्धतीचे उपयोजनात्मक, ठीक आहे, उपयोजनात्मक स्वरूपाचेच प्रश्न या ठिकाणी आलेले आहेत. आता उपयोजनात्मक म्हणजे काय, मी तुम्हाला यापूर्वी त्यात सांगितलं होतं. उपयोजनात्मक उपयोजनात्मक आपण सगळ्याकडून ऐकलंय, पण उपयोजनात्मक म्हणजे काय तर TET च्या वेळी आपण जे मानसशास्त्र शिकलेलो आहोत ते तुम्ही त्याचा वापर कशा पद्धतीने कराल, म्हणजे तुम्हाला कंडिशन दिली जाते की या या प्रकारची कंडिशन आहे, विद्यार्थी असा असा करतोय, मग त्यावेळी तुम्ही काय कराल, बरोबर, तुम्ही कोणत्या प्रकारची अध्यापन पद्धती वापराल, अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी उपयोजनात्मक म्हणजे तुम्हाला जे ज्ञान आहे ते वापरताल कसं, अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारलेले तुम्हाला पाहायला मिळतात. आणि प्रश्नांचा संदर्भ जर बघितला तर सरळ सरळ म्हणजे वन व्ह्यू मध्ये तुम्हाला पाहता येणार आहेत अशा स्वरूपाचे प्रश्न या ठिकाणी विचारलेले तुम्हाला पाहायला मिळतात. म्हणजे वन लाईनर स्वरूपाचा प्रश्न आहे आणि चार पर्याय सहज पद्धतीने या ठिकाणी दिले. बघा आयबीपीएस बऱ्याच वेळा काय करतंय तर आपल्याला माहिती आहे पाच पर्याय इतर परीक्षांमध्ये देतंय. त्यांनी जेव्हा याची माहिती पुस्तिका उपलब्ध करून दिली त्या माहिती पुस्तिकेमध्ये स्पष्ट सांगितलं होतं की चारच पर्याय या ठिकाणी असतील, बरोबर आहे का नाही. मग त्यावेळी या ठिकाणी अशा पद्धतीचे चार पर्याय तुम्हाला उपलब्ध करून दिलेले असतात. ठीक आहे, मग इथं एक कंडिशन दिली जाते आणि याच्यापैकी तुम्ही काय कराल, मग आपल्याला काय करायचं असतं, कंडिशन सगळ्याच आपल्याला बरोबर वाटतात, त्याच्यापैकी सर्वात बेस्ट कोणती असणार आहे तर ती आपल्याला काय करावं लागणार आहे तर या ठिकाणी टॅकल करावी लागणार आहे. अशा स्वरूपामध्ये हे प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. आणि जीके जीएसच्या बाबतीमध्ये जर बघितलं इंग्लिश, आता इंग्लिश आणि marathi जर बघितलं, marathi आणि इंग्रजी आपण म्हणतोय, ठीक आहे, तुलनेने जे प्रश्न आहेत ते मागच्या म्हणजे दोन हजार बावीस ला जे प्रश्न विचारले गेले होते ना त्याच्यापेक्षा कितीतरी प्रमाणामध्ये हे दोन्हीही विषय सोपे आहेत. आणि पहिल्या शिफ्टमध्ये जर म्हणाल तर आपल्याला वाटतं की उतारा वगैरे विचारला असेल, उतारा घेतलेला नाही. ठीक आहे, लक्षात ठेवायचंय, म्हणजे उतारा पॅसेज जो आहे पॅसेज विचारला गेलेला नाहीये या परीक्षेमध्ये किंवा या पहिल्या पॅटर्न मध्ये किंवा पहिल्या शिफ्टमध्ये. ठीक आहे, आता उतारा जर पहिल्या शिफ्टमध्ये नसेल तर निश्चितपणे गोष्ट लक्षात ठेवायची की इथून पुढच्या शिफ्टमध्ये सुद्धा उतारा येणारच नाही, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचंय. हा, प्रश्नामध्ये प्रश्नाच्या पॅटर्न मध्ये या ठिकाणी बदल होऊ शकणार आहे, म्हणजे काय अवघड प्रश्न येऊ शकतील, त्याच्याही पेक्षा सोपे कदाचित प्रश्न येऊ शकतील, पण जो पॅटर्न त्यांनी दिलाय, जसं की त्यांनी सांगितलं याच्यामध्ये दिलंय जीके जीएस वरती प्रश्न नाहीये, जे दोन हजार सतराला प्रश्न विचारले होते त्या पद्धतीचे प्रश्न दोन हजार बावीस लाही नव्हते आणि दोन हजार पंचवीसच्या पेपरमध्ये सुद्धा त्यांनी घेतलेले नाहीत. Current affairs वरती प्रश्न सुद्धा नाहीयेत. कदाचित भविष्यामध्ये येणाऱ्या शिफ्टमध्ये Current affairs मध्ये एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो, एक दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात, ते सुद्धा कसे असतील तर लक्षात ठेवा चालू घडामोडी हे शैक्षणिक स्वरूपाचे असतील तरच प्रश्न विचारला जाऊ शकणार आहे, अदरवाईज प्रश्न तुमचा विचारला जाणार नाहीये. ठीक आहे, ठीक आहे, लक्षात ठेवा. मास्क सॅनिटायझर मॅन्डेटरी आहे का? घेऊन जा, घेऊन जा. मास्क सॅनिटायझर जे असेल ते आपण सोबत घेऊन जाणं हे आपलं कर्तव्य आहे. मॅन्डेटरी असो मॅन्डेटरी नसो काही हरकत नाही. दहा रुपयाला मास्क येतोय आणि या ठिकाणी सॅनिटायझरची बॉटल सुद्धा पंधरा वीस रुपयामध्ये येऊन जाते, ते तेवढं घेऊन जाणं गरजेचं आहे, बरोबर. सोबतीनं काही डॉक्युमेंट घेऊन जायचंय, ठीक आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवा, डॉक्युमेंटमध्ये जर बघितलं एक मिनिटामध्ये तुम्हाला ते डॉक्युमेंट सांगून देतो, म्हणजे काय होईल तुम्हाला ते लक्षात येऊन जाईल की नेमकं काय काय घेऊन जायचं सोबत. ठीक आहे, परीक्षेला त्याची गरज पडते आहे. ठीक आहे, लग्नानंतर बघा सगळ्यात महत्वाची गोष्ट, डॉक्युमेंट कोणती लागतायत तर प्रवेशपत्र म्हणजे तुमचं हॉल तिकीट लागणार आहे, प्रवेश पत्र, ठीक आहे, ते लागतंय. त्याच्यानंतर जर बघितलं पासपोर्ट साईज फोटो लागतोय तुमचा, ठीक आहे, फोटो लागतोय. त्याच्यानंतर जर बघितलं तर I D card, I D card जे तुम्ही घेऊन गेले आहात त्याच्यामध्ये मग तुमचं या ठिकाणी काय असणार आहे तर आधार कार्ड असेल, तुमचं पॅन कार्ड असेल, तुमचं पासबुक असू शकतं किंवा वोटिंग वोटर I D असेल, याच्यापैकी कोणतंही जे काही तुमचं ओळखपत्र असेल ते ओळखपत्र ओरिजिनल सह त्याची एक तुम्हाला काय करायची आहे तर झेरॉक्स घेऊन जायची आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचंय, झेरॉक्स लागणार आहे, ती सुद्धा घेऊन जायचंय बरं का. ठीक आहे, एवढं प्रामुख्यानं लक्षात ठेवा, व्यवस्थित पद्धतीने पेपर तुम्हाला देता येणार आहे. आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट, जर लग्नाच्या नंतर लग्नानंतर नावात बदल झालेला असेल म्हणजे काय असतं माहितीये का, तुमचे जे काही अकॅडमिकल डॉक्युमेंट्स असतात त्या अकॅडमिकल डॉक्युमेंट्स मध्ये जर बघितलं तर तुम्हाला पाहायला मिळतंय आयडी वरती लग्नानंतरचं नाव असतं आणि तुमचे मार्क्स मार्कशीट असेल, टीसी असेल, तुमचं त्याच्यावरती फॉर्म मध्ये फॉर्म भरताना टाकलेलं नाव असेल त्याच्यामध्ये बदल असतो बघा. ठीक आहे, ते माहेरकडचं नाव असतं. अशा परिस्थितीमध्ये लग्नानंतर जर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये काही बदल झाला असेल तर अशा वेळी तुम्हाला गॅझेट लागणार आहे, गॅझेट. ठीक आहे, ते गॅझेट तुम्हाला सोबत घेऊन जावं लागणार आहे. अशा प्रकारचे जे आहे ते परीक्षा परिषदेनं Maharashtra State Council of Examination यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ठीक आहे, चला, आणि ओरिजिनल तर सगळे म्हणजे एवढे जे सांगितलेत ओरिजिनल सह झेरॉक्स सुद्धा घेऊन जायचंय बरं का. ठीक आहे, चालेल, चला या पद्धतीने या ठिकाणी हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता मराठीमध्ये तुम्हाला सांगितलं की पॅटर्न जो आहे तो तुम्हाला marathi आणि इंग्लिशच्या बाबतीमध्ये जे आहे marathi आणि दोन्ही याच्यामध्ये सुद्धा दोन्ही सोप्या स्वरूपाचेच आलेले आहेत. ठीक आहे, आता प्रश्न माझ्याकडे ते नाहीये, मराठीचे प्रश्न आलेले, जे रिझनिंग मॅथ रिझनिंगचे रिझनिंगचे जे आलेले होते तेच तुम्हाला या ठिकाणी सांगितलेले. पण लक्षात ठेवा की सोप्या स्वरूपाचे हे प्रश्न, पॅसेज आलेला नाही. ठीक आहे, इंग्रजीमध्ये सुद्धा पॅसेज नाहीये. आणि फोटो हॉल तिकीटवर फोटो लावून न्यायचा आहे का, घेऊन जा, सोबत घेऊन जा, त्याच्यावर लावण्याऐवजी सोबत घेऊन जा आणि तिथं गेल्यावर लावा वाटल्यास ते सांगतील तुम्हाला काय करायचंय. एक्स्ट्राचे फोटो एक दोन फोटो घेऊन जायचे, ते सांगतील तुम्हाला नेमकं काय करायचंय त्या फोटोचं. ठीक आहे, सोबत घेऊन जायचंय. चालेल, चला न्यूमरिकल आकृत्या सरळ व्याज याच्यामध्ये जर बघितलं नंबर सिरीज वरती सुद्धा प्रश्न आलेले बरं का. ठीक आहे, नंबर सिरीज सुद्धा या ठिकाणी महत्वाची आहे. ठीक आहे, दिशाज्ञान, नातेसंबंध, वर्ग समीकरण, बोडमास वरती सुद्धा प्रश्न आलेले आहेत. म्हणजे मॅथ मध्ये, मॅथ जे आहे मॅथ मध्ये तुम्हाला या ठिकाणी रिझनिंग तर सांगितलं बरोबर, रिझनिंगचे या ठिकाणी तुम्हाला सांगितले, पण याच्यामध्ये जर बघितलं मॅथ मध्ये वर्ग समीकरण, ठीक आहे. त्याच्यानंतर जर अजून बघितलं तर लक्षात ठेवायचं की आपला म्हणजे बोडमास जो नियम आहे त्याच्यावरती प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून आपल्याला पाहायला मिळतंय की सरळ व्याज. ठीक आहे, सरळ व्याजवरती आहे. त्यानंतर जर बघितलं म्हणजे बोडमास जो आहे याच्यावरती पाहत असताना बेरीज वजाबाकी नाही का, या घटकावरती प्रश्न आलेत. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रश्न मी आत्ताच आधार कार्ड चेंज करायला टाकलं आहे. मॅरेज सर्टिफिकेट चालेल का सर? मॅरेज सर्टिफिकेट आता लक्षात ठेवा, जे जुनं आहे जर बदल झाला नसेल, आता तुम्ही टाकला असेल तर बघा आता ते घेऊन जा मॅरेज सर्टिफिकेट. जर गॅझेट नसेल तर घेऊन जा, तर गॅझेट लागेल शक्यतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, कारण जर तुम्ही बघितलं तर परीक्षा सेंटरच्या बाहेर त्यांनी सूचना लावलेल्या आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे ते. ठीक आहे, सो ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, गॅझेट लागेल. विवाह प्रमाणपत्र असलं तरी चालतंय बरं का, मॅरेज सर्टिफिकेट असलं तरीही चालतंय, मॅरेज सर्टिफिकेट असेल तरी चालतं. त्यांनी स्पष्ट आहे, लग्नानंतर नावात बदलल्यास विवाह प्रमाणपत्र किंवा राजपत्र प्रमाणपत्र सोबत असणे आवश्यक आहे, दोन्हीपैकी एक असलं तरीही चालेल. ठीक आहे, लक्षात ठेवायचंय. स्वप्नाली मॅडम लक्षात ठेवा बरं का, चालेल. चला ठीक आहे, चला ऍड्रेस मॅचिंगचे वगैरे प्रश्न, ऍड्रेस मॅचिंग वरती जास्त प्रश्न बरं का, लक्षात ठेवा, त्यावरती बरेच प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतात, जास्तीत जास्त प्रश्न आहेत बघा. ठीक आहे, दहा ते पंधरा प्रश्न जवळपास ऍड्रेस मॅचिंग वरती आलेले आहेत. ऍड्रेस मॅचिंग वरती तुम्हाला जवळपास दहा ते पंधरा प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळतात. चालेल, चला मग आजच्या या सेशनच्या माध्यमातून या ठिकाणी एवढं महत्वाचं आहे, डॉक्युमेंट कोणते लागतात आणि झालेला बदल, त्यामुळं त्या पद्धतीनं अजूनही ज्यांचे एंडिंगला वगैरे पेपर आले असतील अजूनही त्या पद्धतीने थोडंसं तयारी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, वेळ मिळेल. हं आता लागेलच ना, दोन्हीपैकी एक तर लागणारच आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलंय, नावात जर बदल झाला असेल तर तुम्हाला विवाह प्रमाणपत्र काढावं लागेल किंवा गॅझेट लागेल, दोन्हीपैकी एक लागेलच. ठीक आहे, त्याशिवाय कदाचित मग ते बसू देणार नाहीयेत. हा, जाऊन बघायचं तरी पण, हा तसं करायचं नाही की आपल्याकडे नाहीच आहे मग बसू देणार नाही, असं नाही, जायचं. कारण शेवटी काय असतंय, आपण मेहनत केलेली आहे तर तिथं शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला तोंड द्यावं लागणार आहे, कारण या चुका आपल्याच आहेत, डॉक्युमेंट नाही म्हणजे आपल्याकडे आपलीच चूक आहे ना ती.
ठीक आहे, चला याच्या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता, अदरवाईज आपल्याला थांबता येईल. सगळ्यांनी एकदा लाईक करून टाका. नंतरही आपण या ठिकाणी काय करणार आहोत, पुढच्या सेशनचे किंवा पुढच्या शिफ्टचे सुद्धा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मी डेफिनेटली सांगण्याचा प्रयत्न करेल. चालेल, चला all the best all of you. चलो पुढच्या शिफ्टसाठी आणि इथून पुढच्या सगळ्या दिवसासाठी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. चांगल्या पद्धतीने फक्त स्टेबल माइंडने पेपर द्या, काहीही होत नाही. पेपर आपला अभ्यास व्यवस्थित झालेला आहे हाच विचार करून काय करायचंय, पेपर द्यायचा आहे. चालेल, चला चार, त्यांनी अगोदरच जे माहिती पत्रक दिलं ना त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं ना चारच ऑप्शन राहतील म्हणून. ठीक आहे, नाही त्याच्यावरती तरी आलेले म्हणजे जे काही माझ्यापर्यंत टॉपिक आले त्याच्यामध्ये तरी सांगितलेलं नाहीये. ठीक आहे, चालेल. पझल वरती जर बघितलं डे पझल डे पझल होतं, फ्लोर पझल वरती या ठिकाणी आलेले तर चालेल. अल्फा न्यूमरिक सिरीज आलेली आहे, कोडिंग डिकोडिंग आहे, ब्लड रिलेशन सिलॉगिझम, इनइक्वालिटी, हे सगळे या ठिकाणी प्रश्न आलेले पाहायला मिळतात. ठीक आहे, क्रिटिकल रिझनिंग मध्ये ऍड्रेस मॅचिंगचे दहा पंधरा प्रश्न असे आलेले आहेत. ठीक आहे, सो माझ्यापर्यंत जेवढे आले त्याच्यामध्ये तरी ते नाहीये. ठीक आहे, कारण तो मुळातच तो पॅटर्नही सोपाच आहे. सो या कदाचित, पण असं नाही की ते येणारच नाही, पुढे येऊ शकतं बरं का, पुढे येऊ शकतं. चालेल, चला चलो थांबू, चला ठीक आहे, thank you, thank you so much.